सामान्यतः नॉर्मल विलेल्या शेळीची जार हा 6 ते 8 तासामध्ये पडतो. पण जर 6 ते 8 तासामध्ये नाही पडला तर कोणते उपचार करायचे, किंवा आपली शेळी 2-3 महिन्याची गाभडली आहे, अबॉर्शन झालं आहे, तर अशा वेळेस कोणती ट्रीटमेंट करायची, ह्या विषयीची आजची महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी बाप्पू केसकर. पाठीमागले 10-11 वर्ष झालं मी बंदिस्त शेळी आणि मेंढीमध्ये काम करतोय. आजचा आपला व्हिडिओ, आपली जर शेळी किंवा मेंढी गाभडली असेल तर कोणते उपचार करायचे, तसेच वर पडत नसेल तिची विल्याच्यानंतर तो कोणते उपचार करायचे त्यासंबंधीचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला सुरुवात करूया. जरी आपली शेळी किंवा मेंढी नॉर्मल विली असेल तर मी नेहमी सजेस्ट करतो की 50 ml 3 ते 5 दिवस नॉर्मल विलेल्या वर वगैरे पडलेल्या शेळी मेंढीला तुम्ही हे एक्झापार लिक्विड द्या. हे अशासाठी की रिप्रोडक्शनसाठी आपली शेळी किंवा मेंढी लवकर तयार झाली पाहिजे, कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन नसलं पाहिजे. तसंच साधारणतः 2-3 महिन्यांनी जी पहिल्यांदा माझावरती येणार आहे त्याच्यामध्ये गाब जायचे चान्सेस तुम्हाला जास्त हे औषध जर सुरुवातीला तुम्ही वापरले विल्याच्यानंतर. हे झालं नॉर्मल शेळ्यांचं. पण काही स्टेज अशा असतात की शेळीचं नॉर्मल विती पण वर पडत नाही, तर अशा वेळेस तुम्हाला हे साधारणतः 7 ते 10 दिवस तुम्हाला 50-50 ml एक्झापार हे औषध द्यायचं आहे. आणि जर वर गुंतले असेल तर हे नक्कीच हेल्पफुल आहे, हे मदत करतं वर पडण्यासाठी. पण वर पडेल, वर जर जास्त वेळ 8 तासापेक्षा शेळीच्या शरीरामध्ये राहिली तर काय होतं की तिथं इन्फेक्शन होतं, संसर्ग होऊ शकतो. आणि अशा वेळेस आपल्याला तिला त्या स्टेजमधून बाहेर काढण्यासाठी काही अँटीबायोटिक देणं गरजेचं आहे. आता अँटीबायोटिकमध्ये आपण सर्वात चांगलं उत्कृष्ट तुम्हाला एक अँटीबायोटिक सांगतो, एक्झिट नावाचं. स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो एक्झिट, ज्याच्यात सेफ्टिफोर सोडियम हा घटक असतो.
मित्रांनो, अशा प्रकारची व्हाईल येते 100 mlची, ज्याची MRP असते साधारण 8 ते 9 हजार रुपये. त्यामुळे नक्कीच आपल्याला ही व्हाईल घेणं परवडणार नाही, पण मेडिकलमध्ये हेच औषध लूजमध्ये मिळतं. तर आपल्या शेळी किंवा मेंढीला 2 ते 3 ml हे औषध लागणार आहे, त्यामुळे आपण लूजमध्ये आणून वापरा. आणि सिंगल डोस असतो, वारंवार लागत नाही, एकच डोस द्यायचा असतो ह्या आजारामध्ये, गाभडणे किंवा जार अडकण्यामध्ये. त्यामुळे लूजमध्ये आणून नक्की वापरा. बऱ्याचशा साऱ्या आजारावरती चालतं, स्क्रीनवरती पाहू शकता. तसंच प्रोडक्ट नेम आहे एक्झिड वेटरनरी प्रोडक्ट, झोयटिस ही कंपनी बनवते. कॉम्पोजिशन आहे ह्याच्यामध्ये ceftiofur crystalline free acid equivalent to 200 mg ceftiofur. त्यामुळे ह्याचं फॉर्म्युलेशन घटक तोच आहे सेफ्टिफोर, पण फॉर्म्युलेशन वेगळं असल्यामुळे ह्या खूप चांगला वर्क करतो आपल्याला ह्या आजारामध्ये. त्यामुळे नक्की वापरा. फक्त मेडिकलमधून आणल्यानंतर लगेच देऊन घ्या, ठेवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते राहत नाही बॉटलमधून काढल्यावर.
पण हे एक्झिड एक वेगळ्या फॉर्म्युलेशनने बनवलेलं औषध आहे. तुम्ही त्याच्यात बघू शकता असणारा घटक आणि त्याचं प्रमाण पण 200 mg असतं सेफ्टिफोर सोडियम, पण क्रिस्टल फॉर्म्युलेशनमध्ये असतं, त्यामुळे त्याचा फॉर्म्युला वेगळा आहे. इतर जे सेफ्टिफोर सोडियम येतात त्याच्यापेक्षा हे एक्झिड हे इंजेक्शन अतिशय वेगळं आहे. तर ते द्यायचं किती आहे त्याचं प्रमाण आपल्याला, ते द्यायचं आहे आपल्याला 20 किलोसाठी 1 ml intramuscular टोचायचं आहे. 20 किलोच्या शेळीला 20 किलो वजनासाठी 1 ml द्यायचं आहे, म्हणजे 40-50 किलोची शेळी असेल आपली तर 2 ते 2.5 ml injection द्यायचं आहे. इतकं प्रभावी इंजेक्शन हे काम करतं की दुहेरी काम आहे त्याचंही. म्हणजे वर जर अडकली असेल तर ती बाहेर ढकलण्यासाठी मदत करतं, हा झाला पहिला. आणि दुसरं, जे सेकंडरी इन्फेक्शन होणार होतं तिला बॅक्टेरियाचं, व्हायरसचं, तर ते ही समूळ नायनाट करायचं काम हे इंजेक्शन करतं. अतिशय प्रभावी इंजेक्शन आहे, खूप वर्षापासून मी वापरतोय आणि तितकाच प्रभाव अजून त्याचा चांगला आहे. फक्त योग्य स्टेजला आणि योग्य आजारामध्ये हे वापरा. मी खास करून सेफ्टी फॉर सोडियम हे गर्भाशयाचे काय प्रॉब्लेम असेल तर 100% वापरतो. ते प्रमाण लक्षात आलं, तसंच त्याचं कामही तुमच्या लक्षात आलं. तर हे अँटीबायोटिक तुम्हाला एकच दिवस द्यायचं आहे, लॉंग ॲक्टिंग येतं, फक्त सिंगल डोस द्यायचा आहे. पण जर समजा त्याच्याबरोबर शेळीला ताप आहे, चारा खात नाही, तर अशा वेळेस तुम्हाला तापासाठी मेलोनेक्स प्लस द्या, 10 किलो वजनासाठी 1 ml, तेही कंटिन्यू करा, 2-3 दिवस करा, जोपर्यंत तुम्हाला कणकणी ताप ह्याच्यासाठी मेलोनेक्स प्लस बेस्ट आहे. 2-3 दिवस द्या, शेळीला आराम मिळेल. पण संबंध राहिला की ते आपण अँटीबायोटिक वापरतोय, शेळी विण्याच्या ट्रेसमधून आत्ताच निघून आली, लगेच अँटीबायोटिकचा तिला ट्रेस, अशा वेळेस तुम्हाला कुठल्याही चांगल्या क्वालिटीचं लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. आपल्याकडे आहे हेपावेज, हेपावेज वापरू शकता, ब्रुटॉन वापरू शकता, लिव्ह 52 वापरू शकता, जे तुम्हाला शक्य आहे. साधारण 5 ते 7 दिवस तुम्ही शेळीला त्या लिव्हर टॉनिक कंपल्सरी द्या. आता हे झालं जार अडकल्याच्या नंतर. आता जर समजा आपली शेळी गाभडली आहे तर सेम ट्रीटमेंट, ज्या वेळेस तुमची शेळी किंवा मेंढी गाभडली आहे आणि चारा दाना एकदम व्यवस्थित खाते तरीही तुम्हाला ही ट्रीटमेंट करणं कंपल्सरी आहे. ज्याच्यामध्ये पहिलं आहे एक्झिड, 20 किलो वजनासाठी 1 ml द्यायचे, इंट्रामास्क्युलर फक्त एकदा द्यायचे. एक्झापार 7 ते 10 दिवस 50 ml compulsory द्यायचं आहे. आणि समजा गाभडल्याच्या नंतर तिला ताप आहे, भुके, चारा खाण्यासंबंधी काही तक्रारी आहेत, तर अशा वेळेस तुम्ही तापासाठी मेलोनेक्स प्लस कंटिन्यू 2-3 दिवस आणि लिव्हर टॉनिक. ही गाभडण्याची म्हणजे गाभडण्याची आणि वर पडण्याची ट्रीटमेंट ही एकसारखी आहे. बऱ्याचशा वेळा कन्फ्युजन ह्यात होतं की आपली शेळी तर गाभडली आहे आणि चारा दाना व्यवस्थित खात आहे, तर तिला ट्रीटमेंटची आवश्यकता आहे का? 110% आवश्यकता आहे मित्रांनो. अजिबात तुम्ही कानाडोळा करू नका, नाहीतर तुमची शेळी कायमस्वरूपीची वंध्यत्व येऊ शकतं, म्हणजे ती नंतर प्रोडक्शन देऊ शकत नाही जर तिच्या पिशवीमध्ये इन्फेक्शन झालं. त्यामुळे ट्रीटमेंट करणं अतिशय गरजेचं आहे. गाभडलेल्या शेळीला 100% करावं लागेल तुम्हाला ट्रीटमेंट, ज्यामध्ये अँटीबायोटिक द्यावं लागेल, गरज असेल तर पेन किलर द्यावा लागेल, आणि समजा खूपच जास्त आजारी, जास्त डोस झाले तिला 2-3, त्यावेळेस तुम्हाला लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. आता हे अँटीबायोटिक कोणत्या स्टेजमध्ये न देणं गरजेचं नाही माहिती का, ते नॉर्मल विलेले आहे, शेळीवर वगैरे पडलेले आहे अशा वेळेस. आता ह्या दोन्ही स्टेजमध्ये तुम्हाला अँटीबायोटिक कंपल्सरी आहे. त्याच्यात पण हे अँटीबायोटिक वापरा, देण्यासाठी सोपं आहे, थोडंसं महाग येतं, कॉस्टली असतं, पण लॉंग ॲक्टिंग आहे आणि गाभडणे किंवा पिशवीचं इन्फेक्शन आणि वर अडकणे ह्यामध्ये अतिशय प्रभावी रामबाण आहे औषध. एकदा वापरून नक्की मला सांगा.
तर अशा प्रकारे आपण गाभडलेली शेळी आणि जार गुंतलेल्या शेळीची ट्रीटमेंट करू शकतो. याच्यातून नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल.